राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सेल सांगलीच्या वतीने मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग माट्रीच्या स्थापना करून निधी उपलब्ध करून द्यावा अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सेल राज्य व शहर जिल्हा व ग्रामीणच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक आयुबभाई बारगीर म्हणाले, मुस्लिम समाज हा मागासलेला आहे, त्यांना मुख्य प्रवाहात आणणे आवश्यक आहे. हे महमदूर रहमान समितीच्या अहवालामधून सिद्ध झालं आहे. समाजाच्या प्रगतीसाठी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने अर्थ विभागास मौलाना आझाद रिसर्च आणि ट्रेनिंग माट्रीची स्थापना करून निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली होती, पण दुर्दैवाने ती नाकारण्यात आली. तरी सदर मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग माट्रीची स्थापना करून निधी उपलब्ध करून द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी अल्पसंख्याक सेल जिल्हा कार्याध्यक्ष इर्शाद पखाली, सांगली शहर अध्यक्ष अकबर शेख, मेहबूब मनेर, जमीर ऐनापुरे, अजहर सय्यद, रियाज शेख, सरफराज शेख, अंजर फकीर, वाजिद खतीब, अजीम मौला, जावेदभाई मदारी, मौलाना युनुस, मुफ्ती सुलेमान बारगीर, हाफिज इरफान, अल्पसंख्याक सेलचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही सर्व मंडळी अल्पसंख्याक व मुस्लिम समाजातर्फे जे निवेदन देण्यासाठी आलो होतो, खऱ्या अर्थाने इयत्ता 10वी 12वी नंतर जे शैक्षणिक खर्च लागत असतो, एक गोरगरिबी घरातील कुटुंबातील एखाद्याला जर शिक्षण घ्यायचं असेल तर आजच्या या शिक्षणाच्या खर्चातून त्याला शिक्षण पूर्ण करणे हे होत नाही. त्यासाठी अल्पसंख्याक आयोगानं शिक्षणासाठी जी कर्ज योजना केली होती त्या कर्ज योजनेसाठी आज शासनाने कुठे निधी दिलेला नाही आहे और निधी नसल्यामुळं हे गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थी ही शिक्षणापासून वंचित होत आहेत. आणि खऱ्या अर्थाने ह्याला असणारी जी अटी व नियम जे लागू केलेले आहेत यांनी की कर्ज योजना मिळण्यासाठी एकतर निधी नाही आणि निधीसाठी जे त्यांनी कागदपत्रांची जी यांनी मागणीची मागे अर्जासोबत जी रूल्स लावलेले आहेत ते पण खूप कठोर आणि खूप ह्याचे असल्यामुळे ते पण पूर्तता करता येत नाही. आमची कलेक्टर साहेबांच्याद्वारे मान्य मुख्यमंत्री आणि मान्य उपमुख्यमंत्री व अल्पसंख्याक आयोग यांना एवढीच नम्र विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला ह्या गोरगरीब अल्पसंख्याकमधील विद्यार्थ्यांना शिक्षण करण्यासाठी यांना निधी द्यावा व यांचा शिक्षणाचा आणि यांच्या कुटुंबाचा उद्धार करावा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सांगली जिल्हा व शहर जिल्ह्याच्या वतीने मान्य कलेक्टर साहेब यांना आज निवेदनद्वारे आम्ही हे आवाहन केलं आहे, अपील केलं आहे, विनंती केली आहे की मुस्लिम समाज खास करून यांना पुरोगामी महाराष्ट्रात मागासलेला मुस्लिम समाज आहे आमचा. महमूद रहमान समितीच्या माध्यमातून अहवालातून सिद्ध झालं आहे, तरीसुद्धा वित्त विभागाने मुस्लिम समाजाला काहीच अनुदान निधी उपलब्ध करून दिली नाही. आज आम्ही राष्ट्रवादीचे सर्वच पदाधिकारी तसेच शहरातले काही नामचिन्ह मुस्लिम समाजातील सामाजिक कार्यकर्ते मौलाना मुफ्ती साहब यांच्यासोबत आम्ही आज निवेदनद्वारे विनंती केली आहे की मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग सेंटर marathi स्थापन करून त्यामध्ये निधी उपलब्ध करून देऊन मुस्लिम समाजाला कुठेतरी न्याय द्यावा. ह्यासाठी आज आम्ही आमच्या अल्पसंख्याक सेलच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. त्यांनी ते आमचं निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री साहेब असतील, माननीय अल्पसंख्याक मंत्री असतील, आयोग असतील, या सर्वांना यांनी हे आमचं निवेदन त्यांच्यापर्यंत पोचवावा आणि मुस्लिम समाजाला कुठेतरी न्याय मिळावा, एवढीच नम्र विनंती.